शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, आपल्याकडे मानवतची पहिली पावती आहे. त्यामध्ये 7810 रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, आज मानवत येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता 7810 रुपये. कमीत कमी कापूस भाव होता 7600 रुपये, तर सरासरी कापूस भाव होता 7750 रुपये. पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू, परभणी जिल्ह्यातील पहिली पावती आहे. त्यामध्ये 7775 रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज सेलू येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता 7800 रुपये. सरासरी कापूस भाव होता 7730 रुपये, तर कमीत कमी कापूस भाव होता 7480 रुपये. फरदड कापसाला 6200 रुपये ते 6675 रुपयापर्यंतचा भाव सेलूमध्ये कापसाला मिळत आहे. पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी. आपल्याकडे परभणीची पहिली पावती आहे. त्यामध्ये 7760 रुपयांचा एक भाव परभणीमध्ये कापसाला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज परभणी येथे कमीत कमी कापूस भाव होता 6395 रुपये. सरासरी कापूस भाव होता 7720 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, आज परभणी येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता 7760 रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.